हॅलो, आज डिस्कस करूया हे सम. पहिल्यांदा आपल्याला फिगर दिला आहे आणि काही इन्फॉर्मेशन दिलंय. बघूया इन्फॉर्मेशन काय. इकडे सांगितलंय angle DFE is equal to 90 degree. इकडे अँगल DFE चं मेजर दिलंय 90 डिग्री, म्हणजे आपल्याला माहिती आहे राईट अँगल ट्रायंगल आहे. आता या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला दिले FG is perpendicular to DE. Okay, हे इन्फॉर्मेशन दिलंय आणि आपल्याला GD चं लेंथ दिलं आहे आणि FG चं लेंथ दिलं आहे. ओके, आणि आपल्याला फाइंड करायचं आहे EG चं लेंथ. ओके, EG चं लेंथ फाइंड करायचंय. तर सम बघा, इन्फॉर्मेशन बघा आणि आपल्याला हे बघावं लागेल आपल्याला कोणतं थिअरम युज करायचं. आता राईट अँगल ट्रायंगल मध्ये vertex of the right angle पासून जेव्हा आपण परपेंडिक्युलर ड्रॉप करतो हायपोटेनसवर तर काय होतं? तर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, आपण दोन थिअरम युज करू शकतो, right? Theorem of similarity of right angle triangle नाही तर थिअरम ऑफ जॉमेट्रिक मीन. पण बघा आणि हे डिसाईड करा दोघांपैकी आपल्याला कोणतं युज करायचं. इकडे बघा, हे परपेंडिक्युलर सेगमेंटचं दिलंय, एका पार्टचं लेंथ दिलंय हायपोटेनस आणि दुसरं पार्ट फाइंड करायचं. म्हणजे आपल्याला माहिती आहे हे कुठे येतं, थिअरम ऑफ जॉमेट्रिक मीन. म्हणजे आपल्याला हे समजलं की आपल्याला कोणतं थिअरम अप्लाय करायचं आहे. तर हे अप्लाय करायचं म्हणजे त्याचे स्टेप्स लिहिणार आपण. कसं लिहितो, इन ट्रायंगल DFE कोणता अँगल 90 डिग्री आहे ते लिहा, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल हे आपण लिहिले इकडे. या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला काय दिलंय, आपल्याला दिलंय की FG जे आहे ते हायपोटेनसला परपेंडिक्युलर आहे, ते लिहा, हे आपल्याला गिवन दिलं आहे. आता हे दिलं आहे म्हणजे आपण जेव्हा theorem of geometric mean apply करतो तर रिझल्ट काय असतं, आपण लिहिणार FG square is equal to DG into EG. ते लिहूया, FG square is equal to DG into EG. आणि याचं रिझन काय, theorem of geometric mean apply केलं. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, तुम्ही सांगणार FG चं लेंथ आपल्याला दिलंय किती आहे ते 12, 12, 12चा स्क्वेअर. ओके, DG चं लेंथ किती आहे 8, लिहा तिकडे, इंटू EG आपल्याला लेंथ माहित नाही, तर आपण सांगणार आपल्याला EG चं लेंथ फाइंड करायचं, म्हणजे EG ला इकडे ठेवणार आणि 8 जे आहे तिकडे जाणार, बरोबर आहे. म्हणजे 12 स्क्वेअर अपॉन 8, 12 स्क्वेअर किती आहे 144. म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे, आपण लिहिणार नेक्स्ट स्टेप मध्ये EG is equal to 144 divided by 8. Very good. आता आपण इकडे कॅन्सलेशन करू शकतो का, तुम्ही 2 करा, पण हे जे आहे ना 144 8 जाते, म्हणजे 8 पासून आपण कॅन्सल करू शकतो. ओके, कसं येणार आहे, 8 1 8, राहिलं किती, उरलं किती 6, 64, 8 8 चा म्हणजे आपल्याला येणार आहे 18. Very good. म्हणजे EG चं लेंथ आलं आहे. EG किती आहे, EG आहे 18 सेंटीमीटर, मीटर काय दिलं नाही, म्हणजे इकडे लिहिणार युनिट्स, तर EG आहे 18 युनिट्स. Very good. तर तुम्ही सांगणार ओके आपल्याला EG चं लेंथ मिळालंय, EG झालंय, EG किती आहे 18 युनिट्स. ओके, म्हणजे फर्स्ट क्वेश्चन झालंय. आता नेक्स्ट फाइंड करायचंय. नेक्स्ट काय फाइंड करायचंय आपल्याला, FD चं लेंथ फाइंड करायचं.
आता बघा FD, okay, FD आहे इकडे आणि FD जे आहे ते एका राईट अँगल ट्रायंगलचं साईड आहे. बघा बघा बघा, आहे ना? हा, तुम्ही सांगणार हो ते आहे ना FDG च. आता या राईट अँगल ट्रायंगल मध्ये तुम्ही सांगतायत एक साईड दिला आहे, दुसरं साईड दिला आहे आणि आपल्याला तिसरं साईड फाइंड करायचंय, म्हणजे काय अप्लाय करणार? Pythagoras theorem. तर आपल्याला स्टेप्स माहित आहे ना, चला लिहूया. काय लिहिणार? In triangle FGD angle FGD is equal to 90 degree हे आपल्याला दिलं आहे. त्यामुळे आता आपण जेव्हा पायथागोरस थिअरम यूज करणार म्हणजे काय मिळणार आहे? FD square is equal to GF square plus D square लिहिलं. आणि याचं रिझन काय? By Pythagoras theorem. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. FD आपल्याला माहित नाही, तसंच ठेवा. GF चं लेंथ आपल्याला माहित आहे किती येते? 12, म्हणजे तिकडे काय लिहिणार? 12चा स्क्वेअर प्लस GD चं लेंथ आपल्याला माहित आहे ते आहे 8, म्हणजे प्लस 8 स्क्वेअर. ओके, 12चं स्क्वेअर किती येणार आहे? 144. 8चं स्क्वेअर किती आहे? 64. Very good. आता ऍड करा, 4 + 4 8, 4 + 6 10, 0 1 कॅरी केलं 2, म्हणजे काय आलं आपल्याला? आपल्याला आलंय FD square is equal to 208. हे FD स्क्वेअरचं व्हॅल्यू आहे. आपल्याला पाहिजे FD, म्हणजे स्क्वेअर रूट करायचं, म्हणजे square root of 208. Very good. आता आपल्याला माहिती आहे 208 जे आहे ते परफेक्ट स्क्वेअर आहे का? नाही, म्हणजे चला फॅक्टराइज करूया. ओके, आता 208 म्हणजे 2 ते डिवाइड होते ना. ओके, 2 1 जा 0 आणि 2 4 जा, म्हणजे 104 आलं. 104 परत 2 नी जात आहे म्हणजे 2 5 जा 2 2 जा 52. 52 परत 2 नी जात आहे म्हणजे काय येणार आहे? 2 2 जा आणि 2 6 जा. Very good. आता परत जे 26 आहे ते 2 ने डिव्हिजिबल आहे, 2 1 जा 2 3 जा, म्हणजे काय आलं? 13. आता 13 तर प्राईम नंबर आहे, ते 13 पैकी जातं, म्हणजे काय येणार आहे? 13 1 जा. आता हे फॅक्टरायझेशन झालं, आपल्याकडे फॅक्टर्स आले काय ते? 2 into 2 into 2 into 2 into 13. आपण जेव्हा स्क्वेअर रूट काढतो म्हणजे इकडे 208 आहे, त्याच्या आतमध्ये इकडे स्क्वेअर रूट मध्ये आपण लिहू शकतो 2 into 2 into 2 into 2 into 13. 2 चे दोन पेअर्स आहेत, म्हणजे एका पेअर मधून एक 2, दुसऱ्या पेअर मधून एक 2, म्हणजे येणार काय? 2 into 2 4, ते बाहेर आणि रूट मध्ये 13, कारण त्याचं पेअर नाही. तसं लिहू शकतो. नाहीतर आपण 2 into 2 into 2 into 2 म्हणजे किती? 16. म्हणजे आपण याला पहिल्यांदा लिहू शकतो 16 into 13 आणि 16चं स्क्वेअर रूट किती आहे? 4. Very good. म्हणजे काय येणार आहे? FD is equal to 4 root 13 आणि आपल्याला हे व्हॅल्यू आलं. आता FD चं लेंथ मिळालं. नेक्स्ट तुम्ही सांगा लास्ट आपल्याला काय फाइंड करायचंय? EF. ते बघा बरं, तुम्हाला आलं पाहिजे. आता EF बघा, EF तुम्ही सांगणार हो हे पण एक राईट अँगल ट्रायंगलचं साईड आहे बघा, आणि या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याकडे परत दोन साईड्स आहेत, म्हणजे तिसरा साईड जे आहे त्याचं लेंथ आपण फाइंड करू शकतो. कसं? Pythagoras theorem. म्हणजे काय लिहिणार आहोत? In triangle FGE angle FGE is equal to 90 degree. आता आपण इकडे पायथागोरस थिअरम जेव्हा अप्लाय करूया म्हणजे काय येणार आहे?
EF square is equal to FG square plus GE square. Very good. आणि याचं रिझन काय आहे? रिझन आहे बाय पायथागोरस थिअरम. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. आता इकडे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. EF चं लेंथ किती आहे? नाही माहित, म्हणजे EF ला EF च ठेवा. EF square equal to EG चं लेंथ आपल्याला माहित आहे, ते किती आहे? 18. तिकडे लिहिणार 18 स्क्वेअर प्लस FG चं लेंथ म्हणजे 12 स्क्वेअर. आता काय येणार आहे? EF square is equal to 18चा square किती? 324 आणि 12चा स्क्वेअर किती आहे? 144. आता ऍड करा. 4 plus 4 8, 2 plus 4 6, 3 plus 1 4. म्हणजे आपल्याला काय आलं? EF square is equal to 468. EF चा स्क्वेअर आलाय 468, बरोबर आहे. म्हणजे EF चं लेंथ किती असणार आहे? Square root of 468. Very good. आता 468 म्हटलं तर तुम्ही सांगणार हे परफेक्ट स्क्वेअर नाही, म्हणजे आपल्याला याचं फॅक्टरायझेशन करावं लागेल. चला फॅक्टरायझेशन करूया. हे 2 नी डिव्हिजिबल आहे, म्हणजे काय येणार आहे? 2 2 जा 2 3 जा 2 4 जा 234. हे 2 नी डिव्हिजिबल आहे, म्हणजे काय येणार आहे? 2 1 जा 2 1 जा आणि 1 राहिलं म्हणजे 14. 2 7 जा 117 आलं. 117 हे 2 नी जातं का? नाही. 3 ने जात आहे का? डिव्हिजिबल आहे का बघूया. आणि कसं डिव्हिजिबल आहे ते माहिती आहे ना? कसं करायचं? पहिल्यांदा डिजिट्स ऍड करायचे. ओके, 1 + 1 2, 2 + 7 9. नाही, डिव्हिजिबल आहे म्हणजे हे नंबर डिव्हिजिबल आहे. ते आता 3 ने डिवाइड करूया. 3 3 जा 9, उरलं किती? 2. 2 आणि 7 म्हणजे 27. 3 9 जा 39. 3 नी जात आहे. 3 1 जा 3 3 जा 13. प्राईम नंबर आहे म्हणजे येणार आहे 13 1 जा. आता झालंय, म्हणजे आपण इकडे काय लिहू शकतो? Root of 2 into 2 into 3 into 3 into 13. 2चं पेअर आलंय म्हणजे 2 बाहेर, 3चं पेअर आलंय म्हणजे 3 बाहेर, म्हणजे बाहेर काय आलंय? 2 3 6 आणि रूट मध्ये 13 राहणार आहे कारण त्याचं पेअर नाही असं लिहू शकतो. नाही तर आपण लिहू शकतो 2 into 2 4, 3 into 3 9, 4 9 36. आपण याला लिहू शकतो 36 into 13 route मध्ये. आणि 36 परफेक्ट स्क्वेअर आहे, त्याचं स्क्वेअर रूट काय? 6. सेम येणार ना. म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे? EF is equal to 6 root 13 units. आलं ना उत्तर? समजलं? म्हणजे हे समजणं गरजेचं आहे की काय दिलंय आणि आपल्याला कसं यूज करायचंय ते समजायचं. आता तुम्हाला आवडलं म्हणजे प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.